नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या 27 ऑक्टोबरपासून एक मोठा बदल पाहायला मिळणार आहे. स्टार प्रवाहाच्या 2 मालिकांच्या वेळेत बदल तर एक मालिका बंद होणार आहे. तर चला पाहूया नेमका कोणते बदल स्टार प्रवाह वाहिनीवर होणार आहेत. येत्या 27 ऑक्टोबरपासून स्टार प्रवाहावर काजळ माया ही मालिका रात्री 10:30 वाजता लागणार आहे. त्यामुळे 10:30 वाजता लागणारी तुही रे माझा मितवा या मालिकेची वेळ बदलून ती मालिका आता रात्री 8 वाजता लागणार आहे. तर रात्री 8 वाजता लागत असलेली कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका थेट आता 11 वाजता लागणार आहे. तर 11 वाजता लागत असलेली अबोली ही मालिका आता बंद होणार आहे. एकंदरीत स्टार प्रवाहाच्या तुही रे माझा मितवा आणि कोण होतीस तू काय झालीस तू या 2 मालिकांच्या वेळेत बदल होणार आहे. सोबतच अबोली ही मालिका बंद होणार आहे आणि हा बदल आपल्याला 27 ऑक्टोबर पासून स्टार प्रवाहावर पाहायला मिळणार आहे. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.